खर्च कसं काय ते बोलायचं नाही.
अरे ह्या घरासमोर तुम्ही सहा
द्या बाकी काय त्यांना
तुमचा
हजाराचं काम केलं.
मागू तुम्ही थोडं
मासिक सभेत ठराव झाला असेल ना तुमचा, काय काय जे जे ठरावाप्रमाणे
अजिबात नाही. त्यांच्या घरी शंभर टक्के एक अशी सभा नाही की माझं गपचूपच बिल सरपंच आणि ते दोघं गपचूपच बिल काढतात, कोणाला विश्वासात नाही.
तुम्ही नसता का मासिक सभेला?
तुम्ही ग्रामपंचायतला बसा, पाच मिनिटं खुर्चीवर बसा, लोकांचे लोक आज जमा झाले, त्यांची समस्या ऐका. मला बसण्याचा अधिकार नाही, मी बसू शकत नाही पंधरा दिवशी ग्रामपंचायतीमध्ये. ही साहेबाची भाषा आहे. अख्खं गाव बघत होतं साहेब, फक्त पाच मिनिटं मी म्हणत होतो साहेब फक्त पाच मिनिटं तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये बसा, ते पाच मी बसू शकत नाही. उडवा उडवीची उत्तर.
आम्हाला ह्या पूर्ण कामाची साहेब चौकशी पाहिजे बस.
घरकुलचा हप्ता काढायला पंचवीस हजार मागायला लागले ती ग्रामसेवक.
कोण कोण मागतंय?
ग्राम ग्रामसेवकला ऍक्च्युली फोन पेला पैसे घेते
ग्रामसेवक
मला तुमची जी तक्रार आहे त्याचे मला पुरावे जोडायचे द्यायचं मला. आता उदाहरण तुम्हाला मागितले पैसे ना, तुम्ही द्या मला हे पैसे मागितले मला हे द्या, मला बोगस तक्रार करायची नाही माझ्याकडे, मी हे लागलो.
शंभर टक्के. एक मिनिट ब- बरोबर.
हां
त्या ज्या जे पैसे घेतले त्यांचे फोन पेला त्यांचे फोन पेला पैसे घेतले साहेबांनी.
हां
ते फोन पेला तुम्हाला प्रिंट जोडून देतो फोन पेच्या.
घरकुलला आम्ही एक रुपया कोणाकडून कसला कोणी कोणी घ्यायचा नाही लक्षात.
ग्रामसेवक घ्यायला पण
साहेब एक मिनिट, बोगस पुरावे नाही. साहेबांना फेरवाडायला म्हातार माणूस आहे साहेब, म्हातार माणूस, त्यांच्याकडून आठ बिनबुडाचे आरोप नाहीत साहेब, रिअल आरोप आहेत. ग्रामसेवक साहेबांनी आठ हजार रुपये घेतले. साहेब म्हणले हे आठ हजार रुपये तुम्ही कसं घ्यायला लागला, घेतले काय करायचं ते करा. ही साहेबाचं उत्तर आहे. त्यांच्यावर आरोप खोटे नाही, ते अख्खं गाव समोर होतं. तुम्हाला काय करायचं ते करा. फेरवाड्याला आठ आठ हजार रुपये घ्यायला लागले साहेब.
आता हे काय केली तुम्ही जनरल तक्रार दिली मला, तुम्ही मला मुद्देसूद तक्रार पाहिजे मला. आता जसं हे जे दिली ना तुम्ही कुठलं बी काय तुमचं कुठलं कुठलं काम आहे मला मुद्देसूद तुमचे जे काही किती तक्रार आहे ना ते
ठीक आहे, आम्ही मुद्दे सुद्धा तक्रार देतो.
त्याच्यावर काय मुद्दे स्वतः आहे का?
ह्याच्यावर नाही चलतं, ठीक आहे. ह्याच्यात फक्त ग्रामसभा ती घेतली म्हणून आहे.
ग्रामसभा लिखी ग्राम एकाच कागद द्या सगळीकडे, तुमचे काय पाच पंचवीस सही करा, सगळे सही करा.
एकाच कागदावर
आणि ज्या तक्रार आहे त्याचं नाव द्या मला, त्याचा काय पुरावा असेल, फोटो असेल किंवा काय लेखी मागित असेल किंवा काय असेल, किंवा आमचा अधिकारी गेल्यावर हे करेल, हे
त्याच्याकडे रेकॉर्डिंग आहेत, लोकांनी पैसे मागितले डायरेक्ट.
आमचा तपासणीचा अधिकारी तपासणी
शिंदे साहेबांच्या आजाराचा आहे का बघा.
अरे जिसम पैसे नव्हे क्या उनके नाम लिखे साहेब.
अधिकारी आल्यानंतर ते हे करतील.
दुसरा एक गोष्ट, काल त्यांना मी फोन केला, एक महिना झाला त्यांना मी फक्त घरपट्टीच्या पावत्या मागतो साहेब. त्यांचं द्यायचं काम नाही का? देऊ शकत नाही. पावत्या कुठे आहेत साहेब? घरी आहेत. त्यांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे की घरी आहे त्या पावत्या म्हणून.
तुमचं काय मागता ना तुम्ही तुमचं वीस सर तुम्ही लेखी द्यायचं ग्रामसभेमध्ये, मला हे पाहिजे लेखी द्या, हे कसं देत नाही बघतो मी तुम्हाला.
नाही नाही, त्याला न त्यानं काय केलं ही गोष्ट काढायचं आपल्याला.
होय म्हणलं ना.
त्याला गावाकडं आज की नाही एवढी
चल बाय. साहेब आम्हाला
तुम्ही ग्रामपंचायतला नोटीस लावली पंधरा ऑगस्ट मध्ये तुम्ही ग्रामसभा घेता म्हणून.
पुचका पडी का ना आज.
मग आज मग आम्ही घेत ना म्हणून तुम्ही जनतेला नोटीस लावून सांगा ना, नाहीतर तुम्ही एक शंभर रुपयाचा रोजगारी लावून तुम्ही सांगा ना आमची ग्रामसभा आज कॅन्सल झाली म्हणून.
नाही नाही तर केली पाहिजे तुमची तारीख दिली पाहिजे.
का केली नाही, का केली नाही आम्हाला?
नाही ते करू ना, जरूर ते ती बी ती आली की आली.
हा का केली नाही ह्याचं उत्तर ग्रामसेवक द्यावं. त्याला आम्ही जनता का सेवक कसा ग्रामसेवक म्हणजे आमचा सेवक आहे ते, आमचा सेवक आहे ते. आमच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं का नाही?
ग्रामपंचायत अधिकारी
नाही साहेब, ऐका ना, मी उपसरपंच नात्यानं त्यांना जर एखादा प्रश्न विचारला, साहेब इथं बिल ही आपण कामच केलं नाही, त्याचं बिल तुम्ही कसं काढायला? पण मी तुम्हाला सांगू शकत नाही, त्यांचं उत्तर राहो का?
त्याची मागणी केली तर का देत नाही?
त्यांचं उत्तर राहो का मला? मी तुम्हाला बोलू शकत नाही.
एक फूट रान खांदलंय त्याला साडेतीन फुटाची एमबी बनवली, एमबीची झेरॉक्स मागितली देत नाही, रोडची एमबी मागितली देत नाही, एस्टिमेट मागितलं देत नाही.
त्यांचं सरळ मला उत्तर आहे,
का देत नाही? मग काय काय भांडणं करायचे का? आणि जर त्या सरपंचाला जर बोलायला गेलं तर ते अठराशे दाखल करीन म्हणतंय. कशासाठी?
कोण म्हणते?
सरपंच अठराशे दाखल करीन म्हणतंय.
त्याचा बाप आहे, सरपंचाचा बाप आहे, बिबळीला शाळेत
म्हणजे काय करायचं? ती शिपाई आहे, त्याला अधिकार आहे का घरपट्टी जमा करायचा तुमच्या कर्मचाऱ्याला? त्या सरपंचाचा बाप शिपाई आहे बिंबळीला, ती घरपट्टी जमा करते
कुठली इकडली?
आमच्या गावातली, त्याची घरपट्टी त्याचे फोटो सहित आहे, ती ती घरपट्टी जमा कशी करणार?
गावातली.
ग्रामसेवक मला म्हणते ग्रामसेवकांना अधिकार दिला, त्याची ही भाषा आहे.
काय झाले?
मी उपसरपंच शेख सरफराज पापा आंबेहोळ. आपल्या दलित वस्तीमध्ये काम झाले, एक आठ ते दहा दिवस झालं काम होत, त्याच्यात एवढा मोठा भ्रष्टाचार झाला आहे. आठ ते दहा दिवसात काम होऊन ते रोड पूर्ण असं फाकले, त्याच्यात पूर्णपणे घोटाळा झालेला आहे. दुसरी गोष्ट, ग्रामसेवक साहेबांनी भरपूर करवसुलीतून घोटाळा केलेला आहे. सरपंचाचे वडील सुखदेव लोंढे म्हणून ती जर रविवारी टचून घरपटे गोळा करते, त्याच्याबद्दल काय वाद नाही. पण त्यांनी काय केलं माहिती आहे का, डुप्लिकेट बिलं कशी बी बोगस बिलं, ह्या ह्या ही केलं ते केलं. आता स्टार्टर दुरुस्ती, स्टार्टर नवीन आहेच अठराशे रुपयाला, ह्यांचं स्टार्टर असेल पंचवीसशे रुपयाला समजा, पण त्याचं बिल नाही नाही म्हणलं तर ह्यांनी स्टार्टर दुरुस्ती म्हणून काढलं बेचाळीसशे रुपये. त्याची चौकशी व्हावी पहिला प्रथम. दुसरी दुसरी मागणी आहे की चहाचं बिल, चहाचं बिल दोन हजार रुपयाने काढले, ते कशासाठी काढले, कोण चहा पिले, कोणाला चहा पाजले, हे त्या ग्रामसेवक साहेबांनी सांगावं. ग्रामसेवक साहेबाला हे प्रश्न विचारत असताना ग्रामसेवक साहेब म्हणतात की मला तुम्ही काय विचारू नका, जे काय विचारायचे ते सरपंचाला विचारा. मुरुम ग्रामपंचायत समोर मुरुम टाकले दोन तीन हजाराचं, चार हजार पाच हजाराचं मुरुम टाकले, त्याचं बिल दहा हजार रुपये. हे कशामुळे एवढा मोठा भ्रष्टाचार भ्रष्टाचार आहे? फक्त तक्रार दिली त्यांनी अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध ह्याच्यात कामातून ती हे झाले, काम झाले, ते पूर्ण बोगस काम झाले, त्याची चौकशी बीडीओ साहेबांनी करावी, स्वतः स्वतः लक्ष घालून त्याची चौकशी करावी आणि योग्य ती करावी करावी ही आमची मागणी आहे.
तक्रार काय दिली आता?
कुठल्या निधीतून खर्च झालाय? त्यांनी जो केलेला आहे तो कुठल्या निधीतून झालाय?
अनुसूचित अनुसूचित जाती व नवबौद्ध
मागासवर्गीय.
नाही, चहा चहाचं बिल कुठल्या निधीतून खर्च केलंय?
घटकांचा ते करवसुलीमधून केलेलं आहे. ते लोकांच्या घरपट्ट्या जमा करायच्या, रविवारी सुखदेव लोंढे म्हणून आहेत, सरपंचाचे वडील आहेत, तिथं बेंबळी जिल्हा परिषदला त्यांचे हे आहे, ड्युटी आहे, शिपाई आहे.
शिपाई.
त्यांनी काय करतात, पूर्ण गावात घरपट्टी गोळा करतात आणि त्याच्या पावत्या त्यांना देतच नाहीत. अशी बऱ्याच तक्रारी आहेत गावातल्या की घरपट्टी तर दिली पण त्यांची पावती दिली नाही. पहिलं कारण तर त्यांनी घरपट्टी कशामुळे गोळा करतात, त्यांना विचारायला गेलं की तू कोण विचारणार, अशीच असं डायरेक्ट त्यांचं उत्तर आहे. माझा पोरग सरपंच आहे, नाहीतर जास्त बोलायला गेलं की तुझ्यावर अठराशे गुन्हा दाखल कर.
तुम्ही बीडीओपाशी तक्रार करत होता, फोनपेला पैसे घेतलेत, काय नेमका प्रकार आहे?
शंभर टक्के त्यांनी प्रत्येक गावातले असे बरेच लोक आहेत की घरकुलसाठी सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार घर तुझं घरकुलचा हप्ता काढून देतो, पंचवीस हजार हजार दे, दहा हजार दे, कोणाला पंधरा हजार दे. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत, ज्यां ज्यांच्या ज्यांच्या ज्यांनी ज्यांनी पैसे दिले फोनपेला त्याच्या पण स्क्रीनशॉट आहेत. मी स्वतः वैयक्तिक त्यांच्या फोनपेला पैसे, त्यांनी माझ्याकडून पैसे घेऊनच काम केलेलं आहे. प्रत्येक कामात सांगायला गेलं साहेब. आणि आम्ही ह्याच्या अगोदर किरकिर झाले म्हणून दोन चार ग्रामसेवक आमच्याकडून बदली झाली अशा कारणामुळं त्यांना असं विचारायला गेलं की
तुम्ही ते फोनपेच्या बाबतची तक्रार लेखी दिली का?
लेखी साहेब द्या म्हणले तर आता पाच दहा मिनिटात आम्ही तक्रार देतो, लेखी तक्रार देतो.
तुमच्या मागण्या जर मान्य नाही झालं तर पुढे काय करणार?
उपोषण करणार, उपोषणाला बसणार पंचायत समिती
कुठं? ओके. म्हणून तक्रार केली, काय प्रकार आहे?
हो का, त्यांनी त्यांच्याच त्यांनीच नोटीस काढली. ही नोटीस ही नोटीस काढून आता गाव म्हणत होतो त्यांना साहेब सभा घ्या, सभा घ्या. अख्खा गाव गावासमोर तर कोण नाही ना, अख्खा ग्रामसभा अख्खा गाव म्हणत होतो सभा घ्या.
ग्रामसभा.
माझ्याच्यानं घेणं होत नाही, त्यांचे भरपूर घोटाळे आहे म्हणून त्यांनी जाणून बुजून सरपंच आणि ग्रामसेवक या दोघांनी जाणून बुजून ग्रामसभा घेतली नाही. नोटीस तर काढली पण त्यांच्या लक्षात आलं की आता हे हिशोब मागणार ग्रामसभेमध्ये, तर त्यांनी झटक्याला ती नोटीस हीच बंद केली, आम्ही घेणारच नाही म्हणले. आणि साहेबांनी झेंडा फडकवला. साहेब म्हणले पाच पाच मिनिटं फक्त ग्रामपंचायतीमध्ये बसा, माझ्याच्यानं बसणं होत नाही. शंभर लोक होते ग्रामसभेमध्ये.
काय निवेदन दिले आता?
आता साहेबाला योग्य ती साहेब बीडीओ साहेबाला निवेदन दिलंय की बाबा ह्याच्यावर योग्य ती कारवाई करावी.